हॅलो मुलांनो, चला तर आपण आज पाहणार आहोत सामान्य ज्ञान. त्याच्यामध्ये आपले मदतनीस, जे आपल्याला जे हेल्प करतात, आपले कम्युनिटी हेल्पर कोण कोण आहे, चला पाहूया. सोन्याचे दागिने बनविणारा किंवा दुरुस्त करणारा सोनार. लाकडी वस्तू बनविणारा किंवा दुरुस्त करणारा सुतार. दुरुस्त करणारा म्हणजे रिपेअर करणारा. मातीची भांडी बनविणारा म्हणजे मटके बनविणारा कुंभार. लोखंडाच्या वस्तू बनविणारा लोहार, ब्लॅकस्मिथ, त्याला काय म्हणायचं? लोहार. चप्पल किंवा बूट तयार करणारा किंवा दुरुस्त करणारा चांभार. मिठाई तयार करणारा किंवा विकणारा हलवाई. शेतात काम करून अन्नधान्य पिकविणारा शेतकरी, जो आपला पोशिंदा आहे. शेतकरी शेतात काम करतो म्हणून आपल्याला खायला अन्न मिळतं. रोग्यांची सेवा करणारी परिचारिका, तिला आपण म्हणतो नर्स. रोग्यांना तपासून औषध देणारे डॉक्टर. डॉक्टरला आपण मराठीत सुद्धा डॉक्टरच म्हणतो ना, तसं तर त्यांना वैद्य म्हणतात, पण इथे आपण डॉक्टरच म्हणणार. अशा प्रकारे आपल्याला दिलेले आहेत हे आपले कम्युनिटी हेल्पर्स, म्हणजे आपले मदतनीस. हे नसेल तर आपल्याला कोण मदत करणार या वस्तू बनवण्यासाठी? म्हणून यांची नावं सगळ्यांनी लिहून लिहून पाठ करायची. ओके, चला तर अशाच व्हिडिओमध्ये पुढच्या एका आपण भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि हो, जाता जाता जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सबरोबर व्हिडिओ शेअर करा.